पुरोगाम्यांचा महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र. पण कमाल आहे ना मित्रांनो, दशके उलटून गेली पण या महाराष्ट्राला आजवर एक पण महिला मुख्यमंत्री लाभली नाही. महाराष्ट्र राज्याचा पहिला महिला मुख्यमंत्री होण्याचा मान कोण पटकावेल? नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज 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 एक लाईक तुम्ही करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची रीच वाढेल. मित्रांनो, जेव्हा महिला मुख्यमंत्री आपण बोलतो तेव्हा महिला आणि पुरुष या समान आहेत. मी महिलांना किंवा पुरुषांना एकमेकासमोर ठेवू इच्छित नाही, पण महाराष्ट्रासारखं जे पुरोगामी राज्य म्हणून ओळखलं जातं त्याला एक पण महिला मुख्यमंत्री लाभली नाही. महाराष्ट्रामध्ये अशा किती महिला आजवर आहेत की ज्यांच्याकडे बघून असं वाटतं की हो, या प्रॉबेबली महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होऊ शकतात. बोटावर मोजण्या इतके नाव आहेत मित्रांनो. त्यातले एक नाव म्हणजे पंकजाताई मुंडे असतील, ज्या गोपीनाथ स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आहेत. दुसरं नाव म्हणजे शरदचंद्र पवार साहेब, जे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या कन्या सुप्रियाताई सुळे असतील. आणि एक नाव याआधी पण इतिहासामध्ये जर आपण बघितलं किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास बघितला तर एक लेडी किंवा एक वुमन, एक महिला अशा होत्या की ज्यांच्यामध्ये पोटेन्शियल पोटेन्शियल होतं की ते महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद गाजवू शकतील, त्या म्हणजे शालिनीताई पाटील. मराठा आरक्षणाच्या समर्थक शालिनीताई पाटील, एक प्रस्थापित घराण्याशी निगडीत शालिनीताई पाटील. पण पवार साहेबांनी शालिनीताई पाटील यांना राजकारणातून हद्दपार केलं आणि ते कसं केलं, काय केलं, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्यात. पण आज विषय आपला महिला मुख्यमंत्र्याचा. मी सुप्रियाताई सुळे यांना आजच अभिनंदन करतो की महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेचे निकाल लागल्यानंतर महिला मुख्यमंत्री होण्याचे जर सगळ्यात जास्त चान्सेस असेल किंवा मुख्यमंत्री होण्याचे सगळ्यात जास्त चान्सेस जर कुणाचे असेल तर ते म्हणजे सुप्रियाताई सुळे यांचे. होय मित्रांनो, मी का बरं सुप्रियाताई सुळे यांना आज अभिनंदन देतोय याच्यावरतीच येणाऱ्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे, तर प्लीज तुम्ही कनेक्ट राहा आणि लाईक नक्की करा. मित्रांनो, दोन महिला ज्यांच्याकडे भावी मुख्यमंत्री म्हणून बघितलं जातं, पंकजाताई मुंडे आणि सुप्रियाताई सुळे. तर पंकजाताई मुंडे यांचं दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस राजकीय वनवास हा तुम्ही बघितला. त्याच्या आधी त्यांचं वक्तव्य तुम्ही बघितलं की मी मुख्यमंत्री नसले तर काय झाले, मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे. आणि त्याचा त्यांना परिणामसुद्धा, त्याचे जे इम्पॅक्ट असतात किंवा त्याचे जे परिणाम असतात त्यांना ते भोगावे लागले. पाच वर्ष त्यांना राजकीय वनवासात जावे लागले. पण आज सुप्रियाताई सुळे यांच्याबद्दल जेव्हा आपण बोलतो तर सुप्रियाताई सुळेबद्दल असं काहीही नाही की जे त्यांचं निगेटिव्ह इम्पॅक्ट म्हणजे त्यांचा जमेची बाजू किंवा अजमेची बाजू होईल असं त्यांच्याबद्दल काहीही नाही. एक तर महाराष्ट्रातील सगळ्यात ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार साहेब यांच्या कन्या. दुसरी गोष्ट, स्वतःला त्यांनी सिद्ध केलं. बारामती लोकसभेमध्ये सुनेत्राताई पवार ह्या त्यांच्या विरोधात उभ्या असताना सुद्धा supriya sule ह्या लढल्या, योद्धासारख्या लढल्या आणि त्या जवळपास दोन हजार एकोणीसमध्ये जेवढ्या मार्जिनने जिंकल्या त्याच्यापेक्षा जास्त मार्जिननी अजितदादा पवार हे विरुद्ध उभे असताना जिंकल्या.
याचा अर्थ त्यांचा लोकांशी असलेला कनेक्ट असो किंवा शरदचंद्र पवार साहेब यांची किमया असो किंवा शरदचंद्र पवार साहेब यांनी केलेलं काम असो, पण मित्रांनो विजय हा विजय असतो. विजयामध्ये खोड काढणं याला काही आपण ते म्हणतो ना पॉलिटिकल स्पिरिट किंवा स्पोर्ट्स स्पिरिट हे होऊ शकत नाही. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य हे की तीन दिवसाआधी किंवा दोन दिवसाआधी पवार साहेबांनी एक वक्तव्य दिलं. हेच पवार साहेब जे म्हणत होते की मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आमचा राष्ट्रवादी पक्ष नाही. त्यानंतर सुरुवातीला म्हटले की उद्धव ठाकरे जर मुख्यमंत्री झाले तर आम्हाला काही हरकत नाही. त्यानंतर म्हटले की आम्ही तर या रेसमध्ये नाही आहे. त्यानंतर म्हटले की मुख्यमंत्री हा विधानसभेच्या निकालानंतर कुणाच्या किती सीट्स येतील तेव्हा ठरवलं जाईल. आज सगळ्यांचं लक्ष महायुतीला हरवण्याचं असलं पाहिजे. पण latest त्यांचं वक्तव्य आहे की महाराष्ट्रातला महिला मुख्यमंत्री सुद्धा भेटू शकतात, पण त्याला शुगरकोट करण्यासाठी आणि सुप्रियाताई सुळेवरती सगळ्यांचा फोकस जाऊ नये आणि ते भांडं फुटू नये याच्यासाठी sharad pawar साहेबांनी मग रोहितदादा पवारांचं नाव घेतलं की रोहितदादा पवार सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात. मित्रांनो, रोहितदादा पवारांचं नाव हे म्हणतात ना की गावात सरपंच असलं की मान उपसरपंचाला द्यावा लागतो आणि माजी सरपंचाला सुद्धा द्यावा लागतो, तशा प्रकारची गोष्ट आहे. रोहितदादा पवार यांना सुद्धा माहिती आहे की मुख्यमंत्री महाराष्ट्राचं बनण्याचे पोटेन्शियल जरी त्यांच्यात असले तरी अजून त्या गोष्टीला वेळ आहे. पण सुप्रियाताई सुळे यांचे प्रॉबेबिलिटी किंवा चान्सेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याचे किती आहेत आणि पवार साहेब त्याच्यासाठी कोणत्या प्रकारच्या गोट्या हलवू शकतात किंवा कोणत्या प्रकारचं चक्रव्यूह पवार साहेबांनी रचलेलं आहे हे आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे. पवार साहेबांनी जेव्हा म्हटलं की महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री बनू शकतात, म्हणजेच उद्धव ठाकरे हे दोन हजार चोवीसच्या विधानसभेनंतर मुख्यमंत्री बनणार नाही, नाही, नाही. दुसरी गोष्ट, पवार साहेबांनी लोकसभेच्या आधी एक वक्तव्य दिलं होतं. ते वक्तव्य म्हणजे असं की लोकसभेनंतर खूप छोटे छोटे पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होतील. मित्रांनो, आज पवार साहेब ज्या स्टेजवरती आहेत, पवार साहेब हे जवळपास त्र्याऐंशी वर्षाचे आहेत. ईश्वर त्यांना दीर्घायुष्य देवो, ते शंभर वर्ष जगो आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी त्यांचा हातभार लागत राहो हीच देवाचरणी प्रार्थना. पण त्यांचं जर आयुष्यात सगळ्यात शेवटचं लक्ष किंवा ध्येय किंवा इच्छा जर कोणती उरली असेल तर ते सुप्रियाताई सुळे यांचं पॉलिटिकल करिअर सेटल करणं, सुप्रियाताई सुळे यांची पक्षावरती मान स्थापन करणं किंवा पक्षावरती त्यांचं वर्चस्व स्थापन करणं, सुप्रियाताई सुळे यांचं पॉलिटिकली स्टेबल करणं हे त्यांचं शेवटचं आणि अंतिम इच्छा असू शकते. त्याच्यासाठी दोन ऑप्शन आहेत. एक, सुप्रियाताई सुळे तेव्हा सेटल झाल्या असत्या जेव्हा केंद्रामध्ये कृषी मंत्री पवार साहेब सुद्धा होते किंवा केंद्रामध्ये चांगली मिनिस्ट्री जर भेटली असती तर, किंवा महाराष्ट्राचं मुख्यमंत्री. तर केंद्रामध्ये तर सरकार येण्याचे चान्सेस नाही. दोन हजार एकोणतीस पर्यंत हे सरकार चालेल, तोपर्यंत पवार साहेब हे जवळपास अठ्ठ्याऐंशी वर्षाचे होतील आणि त्यानंतर फिजिकली किती ॲक्टिव्ह राहतील याच्यावरती आपण प्रश्न याच्यावरती चर्चा करू शकतो किंवा मानवीय शरीराच्या काही मर्यादा असतात ते आपल्याला लक्षात घेणं गरजेचं असतं.
दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या पहिला महिला मुख्यमंत्री. जर सुप्रियाताई सुळे महाराष्ट्र राज्याच्या पहिला मुख्यमंत्री झाल्या तर त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष याच्यावरती त्यांची वर्चस्व स्थापन होईल. महाराष्ट्राच्या राजकारण आणि राजकारणावरती त्यांचं वर्चस्व स्थापन होईल. आणि पवार साहेबांची ही इच्छा आहे. पवार साहेब त्याच्यासाठी काय करू शकतात हे आपण बघू. पवार साहेबांनी सगळ्यात आधी जेव्हा पक्ष फुटला तेव्हा डिप्रेशनमध्ये किंवा आपण ज्याला म्हणतो की निराश न होता त्यांनी सुरुवात केली गोट्या हलवायला. आणि पवार साहेबांचा सगळ्यात मोठा डाव जर कोणता असेल ते म्हणजे एका जातीला दुसऱ्या जातीविरुद्ध उभं करणं, आणि ते पवार साहेबांनी manoj jarange patil यांच्या मदतीने करून दाखवलं. मित्रांनो, राजकारणामध्ये साम, दाम, दंड आणि भेद या नीती वापरल्या जाते. पवार साहेब ह्या सगळ्या नीती वापरण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षणाचे मोर्चे कसे निघले, पण फडणवीसांनी चाणाक्षरित्या मराठा आरक्षणाचा मुद्दा हा सॉल्व्ह केला आणि हायकोर्टात टिकणार आरक्षण दिलं. पण महाविकास आघाडीची सरकार आल्यानंतर हे आरक्षण गेलं, त्यांना ते टिकवता आलं नाही किंवा टिकवलं जाणून बुजून नाही, याच्यावरती सुद्धा प्रश्न आपण निर्माण करू शकतो. कारण की पवार साहेबांचा इतिहास आहे की मराठा समाजाला जेव्हा जेव्हा आरक्षण देण्याची वेळ आली तेव्हा तेव्हा परा पवार साहेबांनी कन्नी मारली. दुसऱ्या समाजाला आरक्षण मिळता येईल याच्यासाठी पवार साहेबांनी प्रयत्न केला, पण मराठा समाजाला आरक्षण जर मिळालं तर हा हा समाज पॉलिटिकली इंडिपेंडंट होईल, प्रभुत्व होईल आणि आमच्यावरची डिपेंडन्सी संपेल. त्यामुळे हे मराठा आरक्षणाचं भूत नेहमी उभं करणं हे पवार साहेब त्यांच्या मनाने करू शकतात. manoj jarange patil यांनी पूर्ण मराठा समाजाचे एकीकरण केलं, त्यांची त्यांना युनाईट केलं आणि लोकसभेमध्ये हा सगळा समाज शंभर टक्के समाज, जवळपास पाच दहा टक्के आपण मानू की ज्यांनी manoj jarange patil यांचा डाव हा ओळखला, तो समाज हा महाविकास आघाडी यांच्या मागे उभा केला. जाती जातीमध्ये म्हणजे ब्राह्मण द्वेष पसरवण्याचं काम manoj jarange patil यांच्या ह्या sharad pawar साहेबांच्या अस्त्राने केलं. आज सुद्धा manoj jarange patil हे त्याच प्लॅटफॉर्मवरती चाललेत. Devendra फडणवीसांना टार्गेट करणं, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठा, महाराष्ट्राचा दुसरा उपमुख्यमंत्री मराठा, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात अर्धे मराठे, आमदार मराठे, पण आजही फक्त आणि फक्त Devendra fadanvis यांना manoj jarange patil टार्गेट करतात. का? कारण की Devendra फडणवीसांची जात ब्राह्मण दाखवल्यामुळे मराठा समाज हा एक करता येतो हे manoj jarange patil आणि शरदचंद्र पवार साहेब यांना ठाऊक आहे आणि त्यांनी वेगवेगळ्या वेळेस ह्या गोष्टी करून सुद्धा दाखवल्या. त्यामुळे आज जेव्हा आपण बोलतो तर हा इश्यू पवार साहेबांनी ज्वलंत ठेवला आहे. manoj jarange patil हे आज सुद्धा उपोषण करतायत आणि आरक्षणासाठी आरक्षण महाराष्ट्र सरकारने दिलं आहे, पण मराठा समाज हा शंभर टक्के शरदचंद्र पवार आणि manoj jarange patil यांच्या मागे उभे आहे. manoj jarange patil विधानसभा लढवण्याच्या गोष्टी करतात आणि महाविकास आघाडीला पाठिंबा देऊन मोकळे होतात. दोनशे अठ्ठ्याऐंशी सोडा आठ जागेवरती काय फड manoj jarange patil स्वतः जरी उभे राहिले तरी पडतील, कारण की मराठा समाज manoj jarange patil यांना राजकारण विरहित पाहू इच्छितो.
हा समाज, परत मुस्लिम समाजाचे बहुसंख्य मतं, एस सी एस टी समाजाचे मतं हे पवार साहेबांनी एकगठ्ठा केलेत. लाडली बहीण योजना याचा प्रभाव वगैरे काही नाही, किरकोळ आहेत त्या गोष्टी. लोक पैसे घेऊन योजना घेऊन मतं देत नाहीत. हे तुम्ही तेलंगणामध्ये तेलंगणामध्ये बघा किंवा आंध्र प्रदेशमध्ये बघा. जर स्कीमच्या भरोशावर किंवा लोकांना रे रेवड्या वाटणे याच्या भरोशावर जर सरकार आले असते तर चंद्रबाबू ना सॉरी चंद्रबाबू नायडू कधी जिंकून आले नसते, जगनमोहन रेड्डी कधी पराभूत झाले नसते, के सी आर चंद्रशेखर राव हे तर कधीच पराभूत झाले नसते. त्यांच्या योजना ह्या भारतभर विचार केल्या जातात. त्यांचे ते रयते बंधू योजना असो किंवा अजून कोणत्या योजना असो, एवढं फ्रीबीज त्यांनी वाटणं पण पराभव झाला. याच वेळेस सुद्धा एवढ्या योजना काढून सुद्धा दोन चार एक टक्के मतांचा फरक पडेल, त्याच्यावरती फरक पडणार नाही. लोक ज्याला मत द्यायचं त्यालाच देतील. तेव्हा एवढा मतांचा समूह sharad pawar साहेबांनी हा उभा केलाय. आता शरदचंद्र पवार साहेब हा एवढा मोठा समूह उभा केल्यानंतर त्याचा फायदा उद्धव ठाकरे ज्यांच्या मागे आता शिवसैनिक नाही यांना मिळू देतील का? नक्कीच नाही मित्रांनो. तर उद्धव ठाकरे यांना याचा फायदा मिळू देणार नाही. त्याच्यासाठी त्यांनी आधीच उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होणार नाही ही गोष्ट स्पष्ट केली. ही गोष्ट त्यांनी स्पष्ट केली. आता एखाद्याला सांगायचं असेल मी पुण्याला चाललो आणि सांगायचं नसेल तर तू सांगतो मी नागपूरला चाललो, नागपूरहून मग तिकडे जाईल पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचं माहेरघर, पण पुणे सांगायचं नाही. त्या प्रकारे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार नाही हे सांगण्याऐवजी महिला मुख्यमंत्री होतील हे सांगितलं. आता उद्धव ठाकरे महिला तर नाही, त्यामुळे त्यांचा चान्स कटला. मग महिला कोण आहे? दुसऱ्या महिला पंकजाताई मुंडे. पंकजाताई मुंडे यांची सरकारच जर येत नसेल बीजेपीची तर त्या कशा होतील? सुप्रियाताई सुळे यांचे मोस्ट प्रॉबेबली चान्सेस आहेत की त्या महाराष्ट्राच्या महिला मुख्यमंत्री होतील. त्याच्यासाठी काँग्रेस सुद्धा क्वेश्चन मार्क उभा करणार नाही. काँग्रेसला सुद्धा त्या गोष्टीवर हरकत नसेल, कारण की दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेस सत्तेत नसताना सुद्धा महाराष्ट्रात त्यांना सत्तेमध्ये आणण्याचं काम शरदचंद्र पवार साहेबांनी करून दाखवलं. आणि सुप्रियाताई सुळे यांच्या नावावरती काँग्रेस कुठल्याही प्रकारची हरकत घेणार नाही. राहुल गांधी हे असतील, राहुल गांधी ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण भारतामध्ये जाती जातीचं राजकारण उभं करू इच्छितात, त्याला सुतक त्याला सूट करणारं राजकारण सुप्रियाताई करतात. मग ते चतुर्थीला मटण खाऊन मंदिरात जाणं असो, त्या गोष्टी करणं असो, हा या व्हिडिओ तुम्ही बघितले त्यामुळे मी काही वेगळं सांगतोय यातली काही गोष्ट नाही. तर मित्रांनो, काँग्रेस पक्षामध्ये विलीन होईपर्यंत पवारसाहेब विचार करतील, पण सुप्रियाताई सुळे यांना मुख्यमंत्री करून सोडतील. हा रिझल्ट आपल्याला पाहावा लागेल. तुमचं मत काय हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला किंवा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.